अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी आनंदाची बातमी. नमस्कार ताईंनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना जुलै दोन हजार पंचवीस महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता लवकरच मिळणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने दिनांक जुलै पंचवीस दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर जाहीर केला आहे. या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी एकूण रुपये दोनशे त्रेपन्न पूर्णांक एकतीस शतांश कोटी निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांना हा निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता मिळाली आहे. महत्त्वाचे मुद्दे. प्रोत्साहन भत्ता कधी मिळणार? जुलै दोन हजार पंचवीस महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता लवकरच अदा केले जाईल. शासन निर्णय जुलै पंचवीस दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला आहे. त्यामुळे लवकरच या रकमेचे वितरण अपेक्षित आहे. निधीची उपलब्धता. केंद्र शासनाकडून निधी मिळण्यास विलंब होत असला तरी अंगणवाडी सेविकांना नियमित मानधन मिळावे यासाठी अपर मुख्य सचिव, वित्त यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा खर्च करण्यास विभागास अनुमती देण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर महाराष्ट्र डॉट गोव्ह डॉट I एनची link हा शासन निर्णय पाहू शकता. त्याचा संकेतांक दोन शून्य दोन पाच शून्य सात दोन पाच एक एक चार एक शून्य चार नऊ पाच तीन शून्य असा आहे. माझ्या सर्व ताईंना विनंती आहे की या महत्त्वपूर्ण माहितीची जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व अंगणवाडी भगिनींपर्यंत ही आनंदाची बातमी पोहोचेल. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. अंगणवाडी संदर्भात वेळेवर अपडेट्स देण्यासाठी मी या चॅनलवर माहिती देत राहीन, ज्यामुळे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.